नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या बोधलेनगर जवळील आंबेडकरवाडी येथे बुधवारी रात्री 9 ते 10च्या सुमारास उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्याचा भाऊ प्रशांत जाधव या दोघा सख्ख्या भावांची टोळक्याकडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी 5 संशयित आरोपींना अवघ्या 6 तासाच्या आत अटक करण्यात क्राईम ब्रँचच्या युनिट क्रमांक 1ला यश आलंय. परिसरात स्वतःचे वर्चस्व कायम राहावे म्हणून बुधवारी रात्री उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्याचा भाऊ प्रशांत जाधव या दोघा सख्ख्या भावांची हत्या करण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी आपली पथके रवाना केली होती. यावेळी आरोपींची माहिती काढत असताना पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी आणि हवालदार विशाल काठे यांना गुप्त माहिती मिळाली की या प्रकरणातील संशयित आरोपी सागर गरड हा त्याच्या साथीदारांसह नाशिकच्या छत्रपती संभाजीनगर रोड येथील डाळिंब मार्केट येथे येणार आहे. त्याचप्रमाणे पथकानं सापळा रचून आरोपींना अटक केली आहे. यामध्ये सागर मधुकर गरड वयवर्ष 32 राहणार आंबेडकरवाडी उपनगर, अनिल विष्णू रेडेकर वयवर्ष 40 राहणार उत्तरानगर पोद्दार शाळेजवळ तपोवन रोड, सचिन विष्णू रेडेकर वयवर्ष 44 राहणार गायत्रीनगर पुणे रोड, अविनाश उर्फ सोनू नानाजी उशिरे वयवर्ष 26 राहणार सर्वेश्वर चौक नवीन सिडको उत्तमनगर आणि योगेश चंद्रकांत रोकडे वयवर्ष 30 राहणार आंबेडकरवाडी उपनगर या संशयितांना शिताफीनं अटक केली आहे. संशयित आरोपींना ताब्यात घेऊन या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी हा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर संशयित आरोपींना पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हस्ते, संदीप भांड, विशाल काठे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेसी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, समाधान पवार तसेच पंचवटी पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार तुषार मोकळ, कैलास महाले तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाकडील पोलीस अंमलदार अमोल टर्ले यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.